हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज methi thecha बनवणार आहे. ठेचा म्हणा किंवा मेथीची भाजी म्हणा. हे बघा, असं छान मेथी घेऊन कवळी कवळी देठासहित घ्यायची आहे आणि त्याला छान असं चिरून स्वच्छ धुवून घेतलं. आणि तुम्ही बत्त्यामध्ये बी थोडंसं असं हलकंसं किंवा चॉपरमध्ये पण काढू शकता. माझ्याकडे चॉपर नाही आहे, त्यामुळे मी असं चिरून घेतलं असं बारीक. आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि जिऱ्यानंतर आपल्याला असा कांदा चिरून घ्यायचा आहे. एक कांदा आहे, हे बघा. आता ते पण परतून घ्यायचं आहे कांद्याला. हे बघा, याच्यात लसण आहे तीन ते चार पाकळ्या आणि हिरवी मिरची असं छान कुटून घ्यायचं आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मेथी टाकू आणि तीच मेथीची भाजी, पण प्रकार आणि पद्धत वेगवेगळी असते प्रत्येकाची. आता या पद्धतीने नक्की ट्राय करा, गरमागरम भाकरीसोबत छान वाटते. आता आपण याला फिरवून घेऊ, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे नंतर टाकायचं आहे यामध्ये. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ कधी पण थोडं वेळानंच टाकायचं मेथीच्या भाजीमध्ये, कारण तर ते पूर्ण खूप मोठी दिसते आधी, नंतर पूर्ण अशी सॉफ्ट होऊन जाते. त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि गॅस थोडा आता स्लो करून द्यायचा आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असा जाडसर करून टाकायचा आहे. हे बघा, असं जाड जाड आहे, खूप बारीक नाही करायचं आहे आणि बऱ्यापैकी टाकायचं आहे. म्हणून याला मी ठेचा म्हणते. छान टेस्टी वाटते, नक्की ट्राय करसाल असा methi thecha. हा बघा, आता याला छान असं थोडं शिजू द्यायचा. हे बघा, दोन मिनिट झाले. आता आपण गॅस बंद करू. हे खाली थोडंसं शेंगदाण्याचा कूट लागलेला आहे. आता मी गॅस बंद केला आणि यामध्ये थोडा सांबार टाकायचा आहे. ठेचा म्हटल्यावर सांबार आणि मिरचीचं प्रमाण जास्त ठेवायचं. नक्की अशा अशा प्रकारे ट्राय करा आणि गरमागरम भाकरीसोबत चपातीसोबत मस्त छान वाटते आणि आरोग्यासाठी पण आता मेथी जरुरी आहे. तर कशी वाटली का रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय जरूर करा हे अशी भाजी. आता भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.